नमस्कार मित्रांनो, चला तर श्रीमद टेंबेस्वामी महाराजांच्या चरित्रातील एक प्रसंग पाहू. यातून आपण दंडाधिकारी संन्यासी याविषयी जाणून घेणार आहोत. आपण वेगवेगळ्या प्रसंगातून मथितार्थ आणि साधकांना उपयुक्त माहिती मिळेल असे अन्वयार्थातून पाहत आहोत. ठीक आहे, हरिओम. उज्जैनी येथे परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद नारायणानंद सरस्वती स्वामींकडून दंड घ्यावा असे महाराजांना देवांची आज्ञा झाली. परमहंस परिव्राजकाचार्य श्री नारायणानंद सरस्वती स्वामी हे कारंजा गावी होऊन गेलेले दत्तावतार पुरुष होते. श्री नृसिंह सरस्वती यांच्या वंशातील शुक्ल यजुर्वेदीय माध्यान्दिन शाखेचे ते होते. गंगाखेडहून प्रवास करीत करीत श्री महाराज वाशिम येथे पोचले. पुढे तेथून चंद्रग्रहणाच्या निमित्ताने उमरखेड येथे गेले. नंतर महाराज उमरखेड करून माहूर येथे आले. तेथे श्री रेणुका माता व श्री दत्त यांचे दर्शन घेऊन परतले व पुढे खांडवा बडवाई करून ओंकारेश्वर येथे गेले. तेथे नवज्वराचा त्रास त्यांना सुरू झाला. तरी नित्य स्नान संध्या वगैरे करणे हे त्यांचे चालूच होते. तेथे त्यांनी एका ब्राह्मणाच्या घरी मुक्काम केला. 4-5 दिवसाने ताप निघाला खरा. एके दिवशी चुकलो चुकलो यापुढे राहणार नाही असे म्हणत महाराज उठले. नंतर त्याचा खुलासा त्यांनी केला. शास्त्र नियमानुसार ब्राह्मणाचे घरी अतिथीने 3 दिवसापेक्षा जास्त राहू नये असे असल्याने येथून पुढे जाण्याकरता महाराजांनी म्हणजे श्री दत्तप्रभूंनी महाराजांना शिक्षा केली होती. तेथून ते मंडलेश्वर करून बलवाडा येथे मुक्काम करून अखेर उज्जैनीस पोचले. तेथे दत्त मंदिरात जाऊन परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद नारायणानंद सरस्वती स्वामींना वंदन करून येण्याचे त्यांनी प्रयोजन सांगितले. तेव्हा आपले गुरु अनिरुद्धानंद सरस्वती आहेत, त्यांची आज्ञा झाल्यास दंड देतो असे त्यांनी सांगितले. तेव्हा महाराज परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद अनिरुद्धानंद सरस्वती स्वामींकडे जाऊन त्यांनी श्री दत्तप्रभूंची दंडग्रहणाबद्दलची आज्ञा त्यांना कळविली. पुढे त्यांच्या आज्ञेनुसार परमहंस परिव्राजकाचार्य श्री नारायणानंद सरस्वती स्वामींकडून महाराजांना विधिपूर्वक दंड देण्यात आला.
आणि महाराजांना वासुदेवानंद सरस्वती हे नामाभिधान ठेवले गेले. याप्रमाणे महाराजांचे गुरु श्री परमहंस नारायणानंद सरस्वती स्वामी, त्यांचे गुरु परमहंस परिव्राजकाचार्य अनिरुद्धानंद सरस्वती स्वामी व त्यांचे गुरु परमहंस परिव्राजकाचार्य अच्युतानंद सरस्वती स्वामी महाराज अशी श्री महाराजांची गुरु परंपरा आहे. आता मतितार्थ पाहू. मनुस्मृती या ग्रंथातून दंडग्रहणाविषयीची लक्षणे लिहून ठेवलेली आहेत. आपण चार वर्ण किंवा चार आश्रम पाहिले. संन्यासाश्रमात पुन्हा संन्यासीचे चार प्रकार पडतात. कुटीचक्र, बहुदक, हंस आणि परमहंस. संन्यासाश्रम स्वीकारल्यानंतर त्याची इच्छा असेल तर तो संन्यासी दंड घेऊ शकतो. दंड घेण्याविषयी पहिलाच नियम हा आहे की त्याने सर्व संग परित्याग केलेला असावा. अर्थात आई, वडील, नाती, गोती, पत्नी, मुले ही बंधनं त्याला नसलेली असावीत. यालाच दंडग्रहणाची अनुमती मिळते. कारण संन्यासीचे लक्ष मोक्ष मिळवण्याकडे असते, तर आध्यात्मिक मोक्ष मिळवण्यासाठी संसारातून मुक्त असणे गरजेचे आहे. कारण जे दंडाधिकारी असतात त्यांना कठोर जीवनाचा मार्ग अनुसरावा लागतो. थोडक्यात तो निरामिष, निरपेक्ष, अक्रोधी, सदा अध्यात्मात रत असलेला, सिद्धार्थत्व, असहायत्व, अनग्नित्व, परिव्राजकत्व, मृत्यूचे भय नसलेला, केवळ भिक्षा ग्रहण करून राहणारा असा असतो. अशा तऱ्हेने आपले जीवन 12 वर्ष व्यतीत केल्यानंतरच तो दंडाधिकारी आपला दंड दूर ठेवून तो परमहंस या पदावर पोचतो. हे एक निर्गुण ब्रह्माची उपासना करणारेच असतात. कसे तर पहा, दंड हे विष्णूचे प्रतीक मानले आहे. श्रीयंत्र चक्र शक्ती अग्रभागी प्रतिष्ठित केलेली असते. तो भाग झाकलेला असतो. दंड त्यावर असलेल्या गाठीनुसार ओळखला जातो. 6 गाठी सुदर्शन मंत्रचक्र असलेला, याची अक्षरे 6 होतात. 8 गाठी नारायण मंत्र 8 अक्षरे, 10 गाठी वेळू गोपाल मंत्र 12 गाठी, वासुदेव मंत्र, 14 गाठी अनंतशेष नाग, विनादंड यात्रा करणे, जमिनीचा स्पर्श होऊ न देणे या गोष्टी संन्याशाला म्हणजे दंडाधिकारी संन्याशाला पाळाव्या लागतात. आता अन्वयार्थ. सत्शिष्य साधनेच्या अंतिम अवस्थेत सद्गुरूच्या आश्रयाखाली वाढत असतो. त्याला सर्वत्र सद्गुरूचे स्वरूप दिसत असते. ओंकाराचे नाद सदैव त्याला ऐकू येत असतात. ईश्वराच्या चितशक्तीचा तो लाभ घेत असताना सद्गुरूंची तेजोमय स्थिती व त्यांचे वात्सल्य तो उपभोगत असतो. अशा अवस्थेत सत्शिष्यही सद्गुरूशिवाय क्षणभरही राहू शकत नाही. खरोखर ज्याला ही उपासना समजली, ज्याने पूर्णत्वाला नेली, तो जणू सद्गुरुमय झालेला असतो. देहस्थिती ही पूर्ण स्वरूपात येऊन जाण्याची असल्याने तिला सर्व जगत बंधनापासून मोकळी केलेली असावी लागते. तरच सद्गुरूपर्यंत जाण्याचा मार्ग साधकाचा मोकळा होतो. असो, आता येथेच थांबू आणि पुढे भेटू दुसऱ्या एका प्रसंगात. Gurudev दत्त.